तर नमस्कार सगळ्यांना. आता राधाताई चालले त्या घरी, मला यायला लागलं रडू.
त्यात काय रडायसारखं आहे आता आहे की आपण सारखं येणार आहे आपल्याला.
येणार आहे येणार आहे.
हा, आता तुम्ही पण या माझ्याकडे, मी येईल तुमच्याकडे. माया लावणार असलं का नाही म्हणून डोळ्यातनं पाणी येतं. काल निलेश दादाच्या इथनं घर सोडताना सुद्धा मी किती इमोशनल होते का नाही, त्यात काय असतं तेव्हा.
हो, तर चालले आता त्यांनी घरी. रात्री आल्या, खूप छान वाटलं, पाहुणचार झाला, मस्त एन्जॉय केला आणि आता घरी चालले ते, पण जाऊ वाटत नाही असं, म्हणजे पाठवू वाटेना झालंय मला. तर म्हटलं पहिल्यांदाच आलेत, तर मग छान अशी मस्त साडी वगैरे आणली, जेवण वगैरे केलं, मैत्रिणीकडे जाऊन आलो, मस्त भेटून आलो सगळ्यांना, छान वाटलं. आणि आता चाललेत तर आता जाऊ दे वाटत.
इमोशनल व्हायचं नाही, नाही इमोशनल व्हायचं.
तर तर मी ह्यांनी आणलंय बरं का तिच्यासाठी गिफ्ट.
अरे ह्या पुरीचं पुरीला गिफ्ट देऊन टाक पहिलं. उठ का
आता शाळा चालू झाली ना, तर मग तिच्यासाठी कंपोस्ट आणि वह्या. शाळेत जावा, शाळा शिका, काय शाळेत जायचं, मस्त शाळा शिकायची, मम्मीला त्रास द्यायचा नाही, मम्मीची सांगितलेले काम ऐकायची बरं का दीदी.
उठून उभा राहा की.
हां, तर हिला गिफ्ट दिलं. म्हटलं कपडे वगैरे देण्यापेक्षा आता शाळा चालू होते म्हटल्यानंतर ना काहीतरी कामाची वस्तू आहे, तिला कामी येईल शाळेत, आहे का नाही. तर ह्यांनी आता साड्या आणल्यात बघा. तर राधाताई तुम्हाला कोणती चॉईस वाटते, तुम्हाला कुठली पसंत पडली ती तुम्ही साडी घ्या.
ते घ्या घ्या म्हणजे परत हे
तसं काय नाही.
नाही नाही, हक्कानं हक्कानं भावाच्या घरी आले ना तुम्ही तर हक्कानं साडी घ्यायची.
करता येते, हळदी कुंकू लावून देता येते.
तुम्हाला जी वाटते ना ती तुम्ही साडी घ्यायची. सांगा कोणती घ्यायची, मोबाईल मध्ये बघून सांगता का?
नाही नाही, आता त्यांचं चालू करते ते.
चालू कर.
तर मी हळदी कुंकू वगैरे लावून ओटी वगैरे भरते, तोपर्यंत पाट वगैरे ठेवते.
आणखी किती इथे इथं पाठ ठेवतो बघ.
आता नणंदबाई आहेत म्हटल्यानंतर नंदचा हक्क आहे तेवढा, आहे का नाही.
मांडी घालून बसू.
मांडी घालून बसा, मी पण मांडी घालूनच बसणार आहे तुमच्यापाशी, असं दोघे जण. तर हे तुमच्या लेकरासाठी
हा, तर हा बघा कावीसाठी का नाही त्यांना म्हणत होतं, म्हणजे मला तर माहित पण नाही गेलेलं, पण त्यांचं म्हणणं असं आहे की कपडे घेण्यापेक्षा कपडे काय चार दिवस घालणार, कुठं तर फेकून देणार.
हे कावीला बिंदास ना.
त्यामुळे त्यांना असं वाटलं की तिला ती शाळेत जाते म्हणजे शिक्षणाची जास्त गरज आहे, म्हणून त्यांना तिला डायरेक्ट का नाही सहा महिन्याची भेंडगुरीच झाली बघा मी, भेंडगुरीच झाले. आता नाही नाही म्हणलं तर का नाही एवढ्या पैशामध्ये ड्रेस झाला असता आहे का नाही, पण त्यांना किती डोकं चालवलं की तिला ड्रेस घेण्यापेक्षा तिला उपयोगी पडणारे असं काय तर वस्तू घ्यावा म्हणून. हो का तिच्यासाठी एक कंपास आणि ही जवळजवळ त्यांना तिला का नाही सहा सातशे रुपयाचा
होय. नाही नाही, तसल्या किंमत काढायची असती.
तसं गिफ्ट खर्च कसे.
नाही खर्च केला असं मी म्हणते वा, तेवढ्या पैसा आहे का नाही खर्च केला. कारण मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे की एवढा खर्च पण बघा ना एखाद्यानं ड्रेसच घेतला असता का ना म्हणलं असं आमच्याकडे आले नवीन घालून जा असं.
हो
पण मला हे सगळ्यात जास्त आवडलं, पण हे साडीचं मला हे नाही वाटलं.
नाही नाही, तुम्ही चॉईस करा साडी. थांबा आता ते चॉईस करतायत, कुठली घ्यायची सांगा.
तुमच्या मनात मला कलर कोणता चांगला
नाही बाबा माझ्या मनानं.
माझ्या मनात सांगू का, राधाताईंना ती चॉकलेटी साडी देऊन टाक.
हा
मी अंतरात आणली होती ना.
ही वाली ही बरं,
हा चांगली दिसेल म्हणून म्हणते बरं का, नाही तुम्हाला ती आवडली तर घ्या पिवळी, माझं काय म्हणणं नाही.
नाही नाही तसं काय नाही.
कोणती आवडते सांगा तुमच्या?
हा, द्या दादांना ही आणली ना तर तीच द्या.
तो साड्या सेम आहे दोघं दोन्ही पण, असं काय वेगळे नाहीत, ते फक्त कलर वेगळे आहेत.
नाही कलर पण मी म्हणते हो.
कलर वेगवेगळे आहेत फक्त.
अंगावर दिसल तर ते चांगलं.
आता आता ही घालून जायची.
हा तर ते चांगलं दिसेल. हा घालून जायचे. हा हा मग
का पुन्हा खराब होईल.
नाही नाही नाही, माहेर वरून जाताना साडी घालून जायची असते.
नाही नाही होत, उद्या जायचं झाले जायचे. हा काय खराब जायचं उद्या दुसरं घेऊ अजून.
उद्या
अहो जाताना आपण शेमशेम घालून जाऊ की तुम्ही
म्हणजे तिथे गेल्यानंतर काढा तुम्ही, पण आता
नाही घालायची की पण
पण आता इष्टीत घाण होईल हो, वातावरण
जाताना
नाही होत.
पावसाचं आहे.
हे बघा असं असतंय, नाही घाण होत. आमचं मान राखा भावाने आणले एवढ्या हौसेनं साडी, तर घाला. आपण फोटो काढू नंतर.
दोघी पण नाही असं वाटलं असतं.
हा दोघी पण नेसू.
त्या मशीनवर ते ब्लाऊज पीस आहे तेवढं आणता
असू द्या की आता.
त्यात आहे की आहे त्यात पण तर ठेवायचं त्याच्यावर एक.
ह्याच्यात. हम्म, तेच मशीनवर होतं.
ह्यांना साडी घ्यायचं चांगलंच कळतंय की.
तर आपलं येडा बघायला कसं तर
त्यांना त्यांची चॉईस लय भारी आहे.
हा ना.
हां,
मी तिला कधीच नेत नाही कपडे आणायला.
त्यांना त्यांच्या त्यांनाच म्हटलं तुमच्या तुम्हीच घेऊन या.
झालं पावशेर तांदूळ तर
त्या तुमचे पाय.
होय भात करून खावा.
नको आता. आहे आपण एकाच ह्याचा आहे त्याच्यामुळे नका.
नाही नाही ना, पण नंदाचा मान नंदाला द्यायचा
असू दे, पडू द्या
नका.
असतोय.
आपलं नातं असं झालेलं आहे की नणंद बी म्हणायचं, बहीण बी म्हणायचं, आई बी म्हणायचं, ताई बी म्हणायचं,
पडू द्या पडू द्या.
काय
मैत्रीण पण म्हणायचं
हाय का नाही,
म्हणायचं,
बरोबर आहे, मैत्रीण पण म्हणायचं.
मैत्रिणी बी म्हणायचं. आपलं नातं असं पायापर्यंत यायचं नाही.
मैत्रीण सगळं नातं जॉईन केलंय. बरं बाबा, असं तरी हा.
हा असं आहे. आपलं गळा भेट घ्यायची बस. मी आली मी कुणाची बी गळा भेट घेते आणि हे नाही
घ्यायची घ्यायची.
इकडं काय ही काय हातात दे हिला.
करत.
हा
हा जा जा बाळा,
तर कावीसाठी बघा त्यांना पुस्तक आणलं ते.
खाली बस आता, बस मम्मी बस. हा
ही धरा, हे तुमचं गिफ्ट, ही हिचं शाळेचं गिफ्ट आहे का नाही?
हा
छान असं
छान आहे, छान छान आहे का बाळा?
असं गिफ्ट पहिल्यांदा आलं असेल तुला अजून पण.
क्यूट आहे.
आणि ते मी दिलंय माझी शाळा शिकवून म्हणून दिले तुला तुला.
हा मी आणि ती काय म्हणते माहितीये का, मी फक्त भात खाय
हा हा
अ, अगोदर म्हणायची
शाळेत फक्त मी भात खायसाठी जाते, मला भात लय आवडतं.
नाही आता आता तशी म्हणत नाही ते, आता मग ती मी शाळा शिकण्यासाठी जाते आता.
अभ्यास करायचा आता भरपूर आहे.
चला
तर चला आता छान असं पाहुणचार झाला. आता राधाताईंना सोडायचं आता स्टँडवर नेऊन, ते जाताल एस टी ना.
आता आम्ही पण जातो.
तर चला आता राधाताई बघा कशा दिसतायत, मस्त पिंक पिंक.
आणि खरं माहितीये का, माझ्याकडे जे कलर नाही ना तीच कलर आला
हा हाय ना, बघा बरं. आणि माझा फेवरेट कलर आहे हा,
आहे का जांभळा
एकदम बारकी आहे.
त्यामुळं पिंक आहे, पिंक आहे, फिकट पिंक आहे फिरता.
आणि जांभळा.
हा आता ही साडीवरचा ब्लाऊज शिवा, आपण तिकडे आलो ना मग छान असे फोटो काढू.
फोटो बी काढून सैराट लोकेशन फिरायला जाऊन. आता ह्या दिवसामध्ये चांगलं वाटतं, हिरवळ पण असतंय, मस्त वाटतं.
हो यो यो ए ही
आणि तुम्हाला खरं सांगू का, ते सैराट लोकेशन सैराट लोकेशन कालच्यापासून करताय ना तुम्ही, त्या आरतीचे आई वडील आमचे एकदम जवळचे पाहुणे आहेत आमच्या घरातले
हा
आरतीचं काय करायचं आपल्या लोकेशन आहे.
संबंध नाही.
लोकेशन लोकेशन.
सांगतोय तुम्हाला, तसं नाही म्हणत.
हा.
आरचीचं काय करायचं नाही, त्यांचे आई वडील हे सगळे आमचे दोस्त मित्र आहेत सगळे. आम्ही एका
होय का?
हा,
ग्रुपनं गिरनारला ह्याला त्याला जातो.
होय का?
हा,
आता आम्ही लय
पण आपल्याला त्या जागेला फिरायला जायचं
न-
फिरायला.
तिथलं बघायला.
नाही जाऊ तसं नाही, जाऊया, त्याचा नाही का विषय, पण एक सांगतो.
आरतीचं काय करायचं? आरती आता लय मोठी फेमस झालेली आहे, हाय का नाही?
नाही नाही, तरी पण तसं काय नाही, ती चांगली आहेत माणसं सगळे, एकदम प्रेमळ आहे ती करत
हो, त्यांच्या आईला भेटलो आम्ही दोन तीन वेळा, त्यांचा पण स्वभाव छान आहे. तर चला,
असं हे करत.
मग खरं भेटून आलाय?
हो.
मग मला नाही व्हिडिओ मध्ये दिसलं कधी.
नाही व्हिडिओ काढले, फोटो काढले नाही.
पण नाही दिसलं कधी.
बरं, आता नेक्स्ट टाइम नंतर ना तुम्हाला फोटो पाठवते त्यांच्या बरोबरच.
बर बर, तर चला की मग अजून आपल्याला एसटी गावती का नाही?
हां, चला आता राधाताईंना चाललो.
दोन वाजल्या, बारा वाजता निघणार होतो आपण.
गावते गावते.
नाही गावठी. पंचवीस चार पोरं असतात सगळे.
चला स्टँडला आता राधाताईंना सोडते. राधाताई हे हे घ्या, व्यवस्थित जावा, गेल्यानंतर ना फोन करा.
बाय.
हा, करते फोन.
हा
पण तुम्ही या बरं का, पोहोचल्यावर करते मी फोन.
हो नक्की, पोहोचल्यावर करा फोन.
आणि नो इमोशनल.
नाही, अजिबात नाही. आणि मेन म्हणजे मला गेल्यावर तिथं ब्युटी पार्लरला घेऊन जा.
बर बर, आपण दोघं संघात जाऊ ब्युटी पार्लरला.
हो नक्की नक्की नक्की.
आज बस बस इथपर्यंत जाते माळनगर,
चला,
शाळेच्या पोरी उतरते
माळनगर गट नंबर दोन जास्तीत जास्त पंचवीस चार.
हा पंचवीस चार.
जाऊ.
हा हा,
ओके, चला टाटा. चला आता राधाताई तर गेला, आता आम्ही जातो घरी. तुम्हाला हा व्हिडिओ आणि फोटो काढायचा होता ना,
आता गाडी.
दोन मिनिटं या, नंतर राहू द्या.
जाऊ दे बस.
थांबा, मी इथे येते आतमध्ये, मी पण जाते आता. तिथेच काढू, कुठे तिथेच काढू एक सेल्फी.